अलिबाग येथील महिलेला चाळीस लाखांचा गंडा. आधारकार्डचा गैरवापर झाल्याचं सांगून अलिबागमधील गोंधळपाडा येथील एका महिलेला एका पोलीस अधिकाऱ्याच्या नावाचा गैरवापर करून चाळीस लाख रुपयांचा गंडा घातल्याचा प्रकार समोर आलाय. शनिवारी रात्री मोबाईलवर कॉल करून ही फसवणूक करण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली. या सायबर गुन्हेगारांनी विश्वास नांगरे पाटील यांच्यासारख्या वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याचं नाव घेतल्यानं या प्रकरणाचं गांभीर्य वाढलंय. फिर्यादी महिला तिच्या घरात असताना अचानक रात्री नऊ वाजेच्या सुमारास व्हॉट्सअॅप कॉल अज्ञात व्यक्तीनं केला. टेलिकॉम रेग्युलेटरी अथॉरिटी ऑफ इंडियामधून बोलत असल्याचं सांगून तुमच्या आधारकार्डचा गैरवापर झालाय, मोबाईल फोन बंद होणार आहे असं त्यानं सांगितलं. त्यानंतर हा कॉल ट्रान्स्फर केल्याचं भासवलं. त्याच नंबरवर दीक्षित येडाम आणि विश्वास नांगरे पाटील हे पोलीस अधिकारी बोलत असल्याचं सांगत तिचा विश्वास संपादित केला. फिर्यादी महिलेवर विविध स्वरूपाचे गुन्हे दाखल असून इडी, आरबीआय, मुंबई पोलीस यांच्याकडील गुन्ह्यात अटक वॉरंट असल्याची भीती निर्माण केली. ईडी आणि इतर यंत्रणेच्या भीतीनं ती महिला बोलकी झाली. जाळ्यात अडकल्याचं लक्षात आल्यावर त्यांनी त्या महिलेचे बँकेतील सर्व माहिती घेऊन तिच्या बँक खात्यातून परस्पर ऑनलाईन चाळीस लाख त्र्याहत्तर हजार सातशे एकोणीस रुपये काढून घेतले. फसवणूक झाल्याचं लक्षात येण्यापूर्वी चोरट्यांनी तिच्या बँक खात्यावर ऑनलाईन दरोडा टाकून आर्थिक लूट केली. या प्रकरणी अलिबाग पोलीस ठाण्यात अज्ञातांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.